ज्योतिष पाहायला जाण्याच्या ऐवजी स्वामींचं दर्शन करावं. ज्योतिषाच्या मागे लागण्याच्या ऐवजी Swami नामाच्या मागे लागावं, Swami चरणांच्या मागे लागावं. कारण काय होतं, ज्योतिषशास्त्र ही एक विद्या जरी असली तरी अधिष्ठान नसेल तर ती विद्या काही पूर्णत्वास जात नाही. आणि त्यामुळे अलीकडे जर आपण पाहिलं तर ज्योतिषांकडे जर आपण गेलात तर तो ज्योतिषी आपल्या मागे ब्रह्मराक्षस लावून मोकळा होतो. म्हणजे काय, तर आपल्याला तो घाबरवूनच सोडतो. अरे असं होणार आहे, तसं होणार आहे, तसं होणार आहे, होणार की नाही माहीत नाही, पण त्या ज्योतिषाच्या मुखातून ऐकल्यामुळे भविष्याचं सोडा, वर्तमानातली आपण आपली शांती घालून बसतो आणि अस्वस्थ होतो, आपलं मन अस्वस्थ होतं आणि त्यामुळे बुद्धी जी आहे ती निर्णय घ्यायला 100% चुकते, चुकीचे निर्णय होतात, कारण आपल्या मनामध्ये भय निर्माण झालेलं असतं. म्हणून ज्योतिषांच्या मागे लागण्याच्या ऐवजी आपण Swami चरणांच्या मागे लागावं, Swami नामाच्या मागे लागावं. आपल्याला भविष्याची चिंता करण्याचं यत्किंचितही कारण उरत नाही. होय, ज्याच्या मुखामध्ये आणि हृदयामध्ये shree swami samarth नाम आहे, ज्याने shree swami samarth चरणांना घट्ट मिठी मारली आहे, त्याला भविष्याची चिंता करण्याचं यत्किंचितही कारण उरत नाही. ज्याला भविष्याची चिंता वाटते, shree swami samarth स्वामींच्या साक्षीनं आणि त्यांच्या कृपेने सांगतोय, ज्या कोणाला भविष्याची चिंता वाटते त्याने आपलं अंतःकरण तपासून पाहावं. होय, अरे माझ्या अंतःकरणामध्ये Swami चरणांविषयी आणि Swami नामांविषयी, Swami वचनाविषयी दृढ विश्वास आहे की नाही? माझं अंतःकरण Swami चरणावर दृढ झालंय की नाही? का ते लटपटतंय, का ते डगमगतंय? Swami नामाविषयी आणि Swami चरणाविषयी आपल्या मनामधील तो विश्वास डगमगला म्हणजेच काय आहे, तर आपला Swami चरणांवरील विश्वास कमी झाला आहे असं समजावं आणि तो त्वरित विश्वास दृढ करण्याचा प्रयत्न करावा. होय, आपण करा, म्हणजे आपल्याला भविष्याची चिंता उरणार नाही.